2023च्या दुष्काळानंतर 2024च्या खरीप हंगामात मान्सूनच्या पावसानं साथ दिली. शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं पीक कर्जासाठी बँकांची दार ठोठावली, परंतु लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या धामधुमीत शेतकऱ्यांचं पीक कर्ज वेळेत मंजूर करण्यात आलं नाही. दोन्ही हंगामात म्हणजेच खरीपात आणि रब्बीत पीक कर्ज वाटपाला आखडता हात घेतल्याचं बँकांनी दिसलं. काही जिल्ह्यात तर जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकांच्या रणधुमाळीत बैठका सुद्धा घेतल्याच नाहीत. त्यामुळं पीक कर्ज वाटप संथगतीनं होत राहिलं. आता एक गोष्ट मात्र इथं ध्यानात घेतली पाहिजे, ती म्हणजे शेतकऱ्यांना पीक कर्जाशिवाय शेती करता येत नाही. म्हणजे बी बियाणं असो, खत असो, कीटकनाशक असो, नाहीतर शेतातील इतर कोणतीही कामं पीक कर्जाशिवाय शेतकरी करूच शकत नाहीत. अशावेळी बँकांनी कर्ज दिलं नाही तर शेतकऱ्यांना खाजगी सावकाराच्या दारात जावं लागतं. मग अव्वाच्या सव्वा व्याजदरानं सावकाराकडून कर्ज शेतकऱ्यांना घ्यावं लागतं. कारण बँकांकडून सिबिलसारखं कारण पुढे करत बहुतांश वेळा शेतकऱ्यांना कर्ज नाकारलं जातं. तर त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांना बँका कर्ज देतात अशी परिस्थिती नक्कीच नाहीये. आता या सगळ्या भानगडीतून ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतली आणि आता कर्ज थकली आहेत, त्याचं मूळ कारण शेतकऱ्यांची मानसिकता नसून केंद्र आणि राज्य सरकारची धोरणं आणि आश्वासनं आहेत.